Hi hello नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. मंडळी, मी आणि माझी बायको निघालो आहोत आम्ही दिल्ली ते मुंबई. आमचं विमान लागलेलं आहे, आम्ही आता आतमध्ये जात आहोत विमानामध्ये. तर चला दिल्ली ते मुंबई प्रवास एन्जॉय करू. आम्ही चाल व्हावा.
किती मागे असेल बघ.
चला
अरे हो, मला एकदमच मागे पाठवलं यांनी, बरोबर आहे.
आम्ही आत आलोत मंडळी. थर्टी वन हेच ना, किती आहे मंडळी? आम्ही आलो प्लेनमध्ये, सीटवर बसलो. अजून वेळ आहे विमान
टेक ऑफ
टेक ऑफ करायला, तर करू वेटिंग.
वेट करावंच लागणार तुमच्या म्हणण्याने.
हा पर्याय नाही.
पायलट नाही चालवणार.
आमचे सर्व मेंबर पाठीमागे आहेत, आम्हीच दोघं समोर आहोत. विमान निघालेलं आहे, थोड्याच वेळात टेक ऑफ घेईल. पाहू शकता आवाज खूप येत आहे.
जाणे
मंडळी, तर एका तासाने आम्हाला जेवण आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये दही आहे आणि काय काय लाईट जेवण असतं या फ्लाईटमध्ये. पाण्याची बॉटल अजून आहे, ते ओपन करून तुम्हाला दाखवतो. चला पाहू आपण. ओपन करून तुम्हाला दाखवत आहे. एक पराठा आहे, त्याच्या खाली भात, मसाले भात असेल. विमानाचा आवाज जास्त येत आहे तुम्हाला. ओढ ते ओढ. हो हो,
स्वीट आहे.
क्या बात है.
सॅलड सॅलड
गाजर आणि फ्रूट आहे ना, दही.
दही आहे
चलो खाएंगे. विमानामध्ये इतकं छान पॅकिंग केलेलं जेवण असतं ना, खूपच सुंदर आहे. बघा तुम्ही पाहू शकता, चमचसाठी कसे दोन पाऊच
आणि टिश्यू आहे.
हा आणि टिश्यू पण दिलेला आहे. एका लिफाफ्यामध्ये बंद करून देतात.
जेवण झालेलं आहे. त्यानंतर कॉफी पित आहे. तरी आम्ही सफर एन्जॉय करत आहोत मंडळी. मुंबईला उतरलो आहोत. सर्व मेंबर खाली उतरत आहेत. आम्ही पण आता आमचं सामान काढू. पहा मंडळी, आम्ही खाली उतरत आहोत. चला, दिल्लीवरून आलेला आहे.
एअर इंडिया पूर्ण आलं पाहिजे असं घे ना, त्याच्यावरती एअर इंडिया
हे पहा, एअर इंडियाचं फ्लाईट फ्लाईट. अरे वा, मस्त ना रे. मंडळी, आता आम्ही एअरपोर्टवर आहोत, उतरलो. आता आम्ही आमचं सामान घेण्यासाठी जात आहोत. किती नंबरला रे ना?
हा, अकरा
हो, अकरा नंबरवर जात आहोत. हे क्या है?
छान आहे, पण मला आवडलंय हे खूप छान.
काहीतरी.
या एअरपोर्टला पहिल्यांदा आलो आम्ही.
Yes, international. भारी वाटतं ना रेणू? खूपच छान. पहा मंडळी, हे पूर्ण इंटरनॅशनल एअरपोर्टचा एरिया आहे. छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल हवाई अड्डा. यात काय आहे बरे? काहीतरी पेंटिंग करून ठेवलेले आहेत.
पेंटिंग काढलेले वेगळे वेगळे. हा,
मस्त. मंडळी, आता आम्ही बाहेर जात आहोत. सर्व आमचे ग्रुप मेंबर बाहेर आलेले आहेत. ग्यारा नंबर वरती आमचं सामान आम्हाला मिळणार आहे. चला मंडळी, हे पहा आपल्या बॅग कशा प्रकारे येतात.
आम्ही ट्रॉलीसाठी फिरत आहोत. ट्रॉली कुठे मिळते ते माहिती नाही, विचार. मंडळी, मी आता इथं ट्रॉलीसाठी वाट पाहत आहे, कारण आमचं तीन चार पाच बॅगा आहेत, म्हणजे सर्वांनाच ट्रॉलीची गरज आहे आणि ट्रॉलीशिवाय तुम्ही बाहेर सामान घेऊन जाऊ शकत नाही. चला, आत आलेले आहेत ट्रॉली. इकडं इथूनच काढा, इथूनच आली. आता एक फोटो काढतो दोघांचा. हो, भारी ना,
मला लोटते नाही, ऍक्टिंग करते नुसती लोट.
फिरायला बरंच आवडतं बाहेर.
फोटो काढायचे म्हणून लोक
<laughs> तुझीच बहीण आहे, तू पण असाच अभिनय करतोस.
कधी न्यायला हात दुखतोय.
हा नाही, पाठ दुखते. चला मंडळी, आम्ही आता बाहेर निघत आहोत. वा,
ऐ, लागेल. बस, कॅब, ऑटो इकडनं.
फोटो वगैरे काढ.
काय नाही असे लागेल समोर कोणाला.
काय नाही, बघून घेत ना. हा, कसं वाटलं?
बरं वाटलं, मस्त.
हा आपला ब्लॉग शेवटचा इथला. ओके, हॅपी छान झालेला आहे,
प्रवास छान झाला, मस्त वाटला सगळा, छानपैकी एन्जॉय केला.
छान झालेली आहे आमची ट्रिप, एक नंबर.
एकदम छान, सुरक्षित पोहोचलो आपण घरी.
मस्त एकदम एन्जॉय एकदम.
छान झालं ना ट्रिप आपली,
अकरा दिवस मस्त मजा एकदम.
मजा आली आहे, मजा आली. थंडी, ऊन, पाऊस, वार सर्व काय बघितलं आपण.
पाऊस पाऊस सर्व काही बघितलं.
काय काकू, वहिनी सांगा कशी आली, मजा आली ना?
हाय, छान, मस्त मजा आली, एन्जॉय केला आम्ही, मस्त मजा आली.
वा वा वा. अकरा दिवस अशी निघून गेले आपल्या बघता बघता.
भेटू लवकरात लवकर, लवकरच भेटू
येस येस, पुढच्या ट्रिपसाठी.
ओके.
ओके. पाटणकर काका काकू कसे वाटले, कसे आले ट्रिप?
खूप मस्त, खूप मस्त एन्जॉय, व्हेरी व्हेरी.
एन्जॉय, मस्त. आता आपल्याला घाम सुटतोय.
स्वेटर गायब.
छान वाटलं आणि सरप्राईज तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान, खूप छान.
मस्त मस्त. तर मंडळी, आमचा आमची ट्रिप खूप छान झालेली आहे. आम्ही अकरा दिवस खूप एन्जॉय केलं. थंडी कशी असते ते आम्ही खूप जवळून पाहिली. म्हणजे माय
आणि मायनस फाय आणि इथलं सत्तावीस मुंबई.
हां
आमचे सगळे जॅकेट वॅकेट सगळ्यांनी काढून ठेवलेले आहे.
हां
आता गरम होते आम्हाला. मुंबईकर आम्ही मायनस फाय मध्ये बरंच एन्जॉय केलं.
येस,
ट्रिप अतिशय छान झाली आहे.
छान झालेली आहे,
आम्ही दोघांनी एन्जॉय केलेला आहे. हॅपी न्यू इयर आमचं सुरू झालेलं आहे.
झालेला आहे.
तर सगळ्यांना नववर्षाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि
हॅपी न्यू इयर. आणि आमचा एक तारखेचा पहिला म्हणजे वर्षाचा पहिला दिवस आम्ही विमानाने प्रवास करायला सुरुवात
दोन फ्लाईट बदलून आलो, ते खूप छान वाटलेलं आहे.
झालं. चला मंडळी, आमचा पुन्हा भेटू पुढे पुलामध्ये.
पुन्हा भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. असेच व्लॉग व्लॉग हा करत राहील आणि आपण भेटत राहू. तर पुढच्या व्लॉगमध्ये भेटू. आमच्या ह्याच्या व्हिडिओला हीरो हेमंत की दुनिया या चॅनलला भरभरून प्रेम द्या. तो खूप मेहनत करतो, शूट करणं, एडिटिंग करणं, त्याला म्युझिक लावणं आणि ते टाकणं बरोबर तर खूप मोठा टास्क असतो. तर प्लीज त्याला तुमच्या प्रेमाची अतिशय जरुरी आहे. तर त्याच्या सगळ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि ज्यांनी पहिल्यांदा जे बघत असेल त्यांना सबस्क्राईब.
परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra. Bye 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 bye.